परदेशवारी, राज्याच्या हिताची चर्चा परदेशी, परदेशात होणार युतीचा निर्णय. राज्यात हिंदी सक्तीचा मुद्दा निघाला. पॉडकास्टवरच्या मुलाखतीतून राज ठाकरेंनी साथ दिली, उद्धव ठाकरेंनी त्याला प्रतिसाद दिला आणि ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची चर्चा थेट देशपातळीवर सुरू झाली. या चर्चा सुरू असताना राज ठाकरे मात्र परदेशात होते आणि त्यापाठोपाठ उद्धव ठाकरेही कुटुंबासमवेत परदेशवारी गेले. त्याआधीच राज ठाकरेंनी 29 एप्रिलपर्यंत कार्यकर्त्यांना युतीबाबत चर्चा करू नका असे आदेश दिले आणि राऊतांनीही त्याचीच री ओढली.
नक्कीच त्यांनी एक हात पुढे केलेला आहे आणि त्याला प्रतिसाद माननीय उद्धव ठाकरे यांनी दिला. आपण इथेच थांबायला हवं. काही दिवस जाऊ द्या, मनसे प्रमुख जे मुंबईत नाही आहेत त्यांना मुंबईत येऊ द्या आणि त्यानंतर आपण सगळे चर्चा करू. रोज याच्यावर चर्चा करून कशा करता त्या विषयाचं गांभीर्य घालवायचं आहे ना. लोकांच्या मनातल्या भावना आहेत. या दोघांचं नातं काय आहे हे मी सुद्धा अनेक वर्ष त्या प्रवाहामध्ये आहे ना दोन्ही बाजूला, आणि मला माहिती आहे ना त्यांच्या भावना एकमेकांविषयी काय आहेत, कुटुंबात त्यांच्या भावना काय आहेत, या सगळ्याची जाणीव मला सुद्धा आहे. राजकारणामुळे अशी नाती तुटत नसतात हे लक्षात घ्या. आणि माननीय उद्धव ठाकरे हे कमालीचे सकारात्मक.
ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा परदेशात होण्याची ही पहिलीच वेळ नाही. याआधीही 2009 मध्ये ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा होती आणि त्यावेळीही ठाकरे बंधू परदेशातच युतीच्या चर्चेसाठी गेल्याचं बोललं जातं. त्यावेळी पडद्याआड नेमक्या काय घडामोडी घडल्या होत्या सांगतायत सकाळ माध्यम समूहाचे मुख्य संपादक निलेश खरे.
या अगोदर सलग 2 निवडणुकांमध्ये दोन्ही ठाकरेंनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला होता. त्या संदर्भातलं एकमेकांमध्ये बोलणीही झाली होती. संदीप देशपांडे, बाळा नांदगावकर यांच्या पातळीवर आणि त्याचबरोबर शिवसेनेतून संजय राऊत, मिलिंद नार्वेकर अशा नेत्यांच्या माध्यमातून बैठकीही झाल्या होत्या. जागा वाटपाची चर्चाही सुरू झाली. मात्र अंतिम टप्प्यावर उद्धव ठाकरेंनी फोन उचलणं बंद केला आणि चर्चा फिसकटली. त्यातून राज ठाकरेंनी तो माणूस काही विश्वास ठेवण्याच्या लायकीचा नाही अशा स्वरूपात उद्धव ठाकरेंचं वर्णनही केलं.
आता ही चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे आणि ही चर्चा होत असताना म्हणूनच शंका व्यक्त केली जाते आहे की अखेरीस चर्चा तर होती आहे, पण निश्चितपणे हे दोन ठाकरे एकत्र येणार का?
हिंदी विरोधासाठी आणि मराठीच्या आग्रहासाठी दोन्ही ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा रंगल्या. मात्र राज्याच्या हितासाठी, मराठीच्या कल्याणासाठी आणि ब्रँड ठाकरे जपण्यासाठी तसंच ठाकरेंच्या पुढच्या पिढीच्या राजकीय भविष्यासाठी ठाकरे बंधू सूत जुळवणार की पुन्हा केवळ राजकीय कंड्या पिकवून युतीच्या चर्चा थंड बस्त्यात जाणार हेच पाहायचं. Bureau report, Saam TV.